लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकचे पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांची पुन्हा पोलीस महानिरीक्षकपदी नियुक्ती झालेली आहे. सेवानिवृत्तीला तीन महिने बाकी असताना आणि तीन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण नसताना देखील गृह विभागानं केलेल्या बदलीला डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी कॅटमध्ये आव्हान दिलेलं होतं. शेखर पाटील यांच्या बाजूने निकाल देत पाटील यांना पदभार देण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. दरम्यान कॅटचा निकाल येण्यापूर्वीच घाईघाईनं पदभार स्वीकारणाऱ्या दत्तात्रय कराळे यांची कॅटच्या या निकालामुळे नियुक्ती आता रद्द होणार आहे. परिक्षेत्राचे तत्कालीन विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणजेच special I G B G Shekhar Patil यांची पुणे येथे मोटार परिवहन विभागात झालेली बदली बेकायदेशीर ठरवून केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणानं गृह खात्याला मोठा दणका दिलेला आहे. बी जी शेखर पाटील यांना नाशिकमध्येच पूर्वीचा विशेष पोलीस महानिरीक्षक पदाचा पदभार देण्याचे आदेश गृह संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेले असून सध्याचे स्पेशल I जी दत्तात्रय कराळे यांना सव्वा महिन्याच्या आतच आता नाशिकला बाय करावं लागणार आहे. राज्य गृह विभागानं एकतीस जानेवारी रोजी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर I A S, I P S तसेच इतर अधिकाऱ्यांच्या बदल्या केलेल्या. त्यात नाशिक परिक्षेत्राचे तत्कालीन विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांची बदली पुणे येथील मोटार परिवहन विभागात करण्यात आलेली होती. तर त्यांच्या जागी ठाणे शहराचे सहआयुक्त दत्तात्रय कराळे यांची नियुक्ती झालेली होती. या बदलीविरोधात शेखर पाटील यांनी केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणात म्हणजेच कॅटकडे याचिका दाखल केली. या याचिकेचा सोमवारी चार मार्च रोजी अंतिम निकाल लागलेला असून डॉक्टर बी जी शेखर यांना पुन्हा नाशिकच्या विशेष पोलीस महानिरीक्षक पदाची जबाबदारी देण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. डॉक्टर शेखर यांनी बदली विरोधात कॅटमध्ये याचिका दाखल केली होती. दोन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच तसेच सेवानिवृत्तीस तीन महिने शिल्लक असताना बदली केली अशी याचिका डॉक्टर शेखर यांनी केलेली होती. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यात कॅटमध्ये सुनावणी झाली. न्यायमूर्ती एम जी सेवलीकर आणि सदस्य रजिंदर कश्यप यांच्या पीठानं आदेश दिलेले आहे. त्यानुसार डॉक्टर शेखर यांची बदली स्थगित करत पुन्हा नाशिकच्या विशेष पोलीस महानिरीक्षकपदी त्यांची नियुक्ती करण्याचे आदेश काढलेले आहे. दरम्यान दत्तात्रय कराळे यांनी फेब्रुवारी रोजी नाशिक परिक्षेत्राचा पदभार स्वीकारलेला होता. त्यानंतर अवघ्या सव्वा महिन्यातच त्यांची नियुक्ती आता रद्द होणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.